लोकांच्या असंवेदनशीलपणामुळे पिंपरीमध्ये एका अपघातग्रस्ताचा मृत्यू झालाय. पिंपरीच्या भोसरी MIDC परिसरात इंद्रायणी नगरमध्ये बुधवारी एका सॉफ्टवेअर इंजिनियरला अपघात झाला. सतीश मेटे असं या तरुणाचं नाव आहे. गाडीनं उडवल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सतीशला रस्त्यावरच्या एकाही माणसानं मदत केली नाही. उलट त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात ते दंग होते. खरं तर अपघातानंतर लागलीच त्याला रुग्णालयात नेणं गरजेचं होतं. मात्र स्मार्टफोनच्या काळात माणुसकी हरवलेल्या लोकांनी केवळ त्याचा व्हिडिओ बनवण्यात धन्यता मानली. हा प्रकार सुरू असताना तिथे पोहोचलेले डॉक्टर कार्तिकराज काटे यांनी सतीशची अवस्था पाहिली, त्याला रुग्णालयात दाखल केलं. मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. पोलिसांकडून या अज्ञात वाहन चालकाचा अजूनही शोध सुरू आहे.
पॉवर हाऊस आहे बालाजीनगरच्या इकडचं, त्याच्या समोरच अपघात घडला होता आणि लोक युवकाच्या एक 5-10 फुटाच्या अंतरावरती उभे होते फक्त आणि मोबाईलवर शूटिंग वगैरे चाललं होतं, हालचाल चालू होती. युवक होता एक 25 वर्ष वय होतं फक्त त्याचं. आणि लोकांनी त्याच वेळेस ज्यावेळेस पडला होता त्याच वेळेस लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये प्रथमोपचार वगैरे देऊन नेलं असतं तर युवकाचे प्राण वाचले असते.